कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे Prime Time Bulletin. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील महत्त्वाच्या हेडलाईन्स. खेडमधील त्या गावात खासगी शिकवणी घेणाऱ्याकडून मुलीचा विनयभंग, गावातील महिलांमध्ये संतापाचे वातावरण, इतर मुलींचेही व्हिडिओ असल्याचा संशय. अमावस्येच्या दिवशी समुद्राचा रौद्र अवतार, लाटांनी ओलांडले गणपतीपुळे मंदिराचे गेट, भरतीचा थरारक व्हिडिओ व्हायरल. उरणमध्ये खड्ड्यात बसून ग्रामस्थांचे आंदोलन, संतप्त ग्रामस्थांचा अनोखा निषेध, रस्त्याच्या दुरावस्थेचा सवाल. थकलेल्या बिलांमुळे ठेकेदार देशोधडीला, हर्षल पाटील प्रकरणाचा सिंधुदुर्गातही धसका, शिवसेना उबाठाचा सार्वजनिक बांधकाम विभागाला घेराव. आणि राजापूर पाचल रस्त्यावरती भीषण अपघात, भरधाव आयशर टेम्पोचा एसटीला धडक, टेम्पो रस्त्याच्या बाजूला कलंडला. आता पाहूया सविस्तर वृत्त. सुरुवातीलाच एक धक्कादायक घटना समोर येते. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यात एक अत्यंत धक्कादायक प्रकार समोर आलाय. गावात खासगी शिकवणी घेणाऱ्या एका व्यक्तीने अल्पवयीन मुलीचा विनयभंग केल्याचा प्रकार उघडकीस आला असून त्याने त्या गैरकृत्याचे व्हिडिओ आणि फोटो काढल्याचंही स्पष्ट झालंय. ही बाब समजताच गावातील महिला मोठ्या संख्येने संतप्त झाल्यात. त्या व्यक्तीला पोलिसांच्या ताब्यात देखील देण्यात आलंय. सध्या खेड पोलीस ठाण्यात त्याच्यावरती विनयभंगासह पोस्को कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. ग्रामस्थांच्या सांगण्यानुसार त्या व्यक्तीकडून इतरही काही महिलांचे आणि मुलींचे अशाच स्वरूपाचे व्हिडिओ काढले गेले असावेत असा संशयही व्यक्त केला जात आहे. पोलीस या संपूर्ण प्रकरणाचा तपास करत असून आरोपीवरती कठोर कारवाई करण्याची मागणी सध्या ग्रामस्थ करत आहेत. दापोली शहरातील फॅमिली माळ परिसरात गुरुवारी सायंकाळी संरक्षक भिंत कोसळल्याने मकबूल कासम कोंडविलकर यांच्या घराला थेट धोका निर्माण झालेला आहे. सध्या दापोलीमध्ये मुसळधार पाऊस सुरू असून त्यामुळे जमीन खचत आहे. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये, पण घराच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवरती आलाय. दरड कोसळण्याच्या घटना वारंवार घडत असून प्रशासनाने अद्याप योग्य ती काळजी घेतलेली नाहीये अशी स्थानिकांची तक्रार आहे. कोंडविलकर यांनी स्थलांतराची तयारी दाखवली असून तातडीने मदत मिळावी अशी मागणी त्यांनी केली आहे. स्थानिक नागरिक आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी घटनास्थळी भेट देत प्रशासनाने तात्काळ बचाव आणि प्रतिबंधात्मक उपाययोजना कराव्यात अशी जोरदार मागणी केली आहे.
हाँ, 5:30 बजे हम घर में ही थे, घर से बाहर निकलने वाले थे कि इतने में आवाज़ आया।
पत्थर का, इसलिए मैं अंदर ज़रा आगे चला गया, ज़रा भाग गया मैं। और उसी वक्त ये घटना हुई 5:30 बजे। अभी गवर्नमेंट ने सोचना मांगता है कि हमारी कुछ मदद करें। हाँ, हम यही चाहते हैं, इसलिए मैंने ऐसा न्यूज़ दिया हूँ। बेशक है, ज़रूरत है।
रत्नागिरीच्या गणपतीपुळे समुद्र किनाऱ्यावरती काल अमावस्येच्या दिवशी समुद्राने रौद्र रूप धारण केलंय. भरतीच्या लाटा इतक्या मोठ्या होत्या की थेट गणपतीपुळे मंदिरासमोरचं गेट ओलांडून पायऱ्यांपर्यंत पोहोचल्यात. 4.5 मीटरहून अधिक उंचीच्या लाटांनी समुद्र किनाऱ्यावरती अक्षरशः धडक दिली. या भरतीचा थरारक व्हिडिओ समोर आला असून त्यामध्ये समुद्राच्या प्रचंड शक्तीचं दर्शन होत आहे. यंदाच्या पावसाळ्यातील ही आतापर्यंतची सर्वात मोठी भरती असल्याचं सांगितलं जातंय. आजही kokan किनारपट्टीवरती उधाण सुरू असून नागरिकांनी समुद्र किनाऱ्यापासून दूर राहण्याचं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलंय. सांगलीमध्ये आत्महत्या केलेल्या ठेकेदार हर्षल पाटील यांच्या घटनेचा धसका सिंधुदुर्गातही जाणवतोय. महायुती सरकारकडून थकलेल्या बिलांबाबत फक्त आश्वासने आणि अंमलबजावणी मात्र शून्य असा आरोप करत आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने कणकवलीतील सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयाबाहेर जोरदार निषेध आंदोलन केलंय. सत्ताधारी तुपाशी, ठेकेदार मात्र उपाशी अशा घोषणांनी परिसर दणाणून गेलाय. ठेकेदारांचे कोट्यवधी रुपयांची बिले रखडले असून त्यांच्या मानसिक खच्चीकरण होत असल्याचा इशारा माजी आमदार वैभव नाईक आणि सतीश सावंत यांनी दिलाय. सिंधुदुर्गात हर्षल पाटील सारखी घटना घडू नये यासाठी शासनाने तातडीने ठेकेदारांचे पैसे द्यावेत असं ते म्हणाले. त्यावेळी शिवसेनेचे विविध पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. उरणमधील दिगोडे फाट्याजवळ आज संतप्त ग्रामस्थांनी चक्क खड्ड्यात उतरून प्रशासनाच्या ढिसाळ कारभाराविरोधात अनोखं आंदोलन केलंय. अटल सेतूपासून दिघोडे फाट्यापर्यंतच्या रस्त्यावरती मोठमोठे खड्डे पडले असून या मार्गावरती प्रवास करणाऱ्या नागरिकांची, पर्यटकांची आणि रुग्णांची प्रचंड त्रेधा उडतीये. या त्रासाला कंटाळून ग्रामस्थांनी चिखलाने भरलेल्या खड्ड्यांमध्ये बसून प्रत्यक्ष अनुभव दाखवत प्रशासनाचं लक्ष वेधलंय. खड्ड्यांमुळे नाहीसा झाला रस्ता, आरोग्य धोक्यात, जबाबदार कोण अशा फलकांसह त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली आहे. या रस्त्यांचं तात्काळ काँक्रिटीकरण आणि रुंदीकरण व्हावं अशी ग्रामस्थांची ठाम मागणी आहे. दरवर्षी पावसात हीच परिस्थिती असते, पण यंदा मात्र गप्प बसणार नाही असा इशाराही त्यांनी दिला आहे. आता प्रशासन या आवाजाकडे लक्ष देतं का याकडे सगळ्यांचे लक्ष लागून राहिले आहे.
राजापूर पाचल मार्गावरती एक भीषण अपघात घडला आहे. भरधाव वेगात आलेल्या आयशर टेम्पोने एसटी बसला धडक दिल्यामुळे टेम्पो पलटी झाला आणि रस्त्याच्या कडेला कलंडला. या अपघातात टेम्पो चालकासह एक जण गंभीर जखमी झाला असून एसटी मधील काही प्रवासी किरकोळ जखमी झाले आहेत. सर्व जखमींवरती रायपाटणच्या ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अपघातानंतर काही काळ मार्गावरती वाहतूक ठप्प झाली होती. सध्या राजापूर पोलीस या अपघाताचा अधिक तपास करत आहेत. सुदैवाने मोठी जीवितहानी टळली आहे. खेड तालुक्यातल्या आजगणी गावातील बारमाही धबधबा आता सेल्फी पॉइंट म्हणून नावारूपास येणार आहे. सामाजिक कार्यकर्ते संदीप फडकले आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी हा संकल्प सोडला असून धबधब्याजवळ पोहोचण्यासाठी रस्ता तयार केला जाणार आहे. तसेच निसर्ग संपन्न धबधब्याच्या ठिकाणी सेल्फी पॉइंट, फूड स्टॉल आणि सनसेट पॉइंट सारखी पर्यटनात्मक आकर्षणं उभारण्यात येणार आहेत. विशेष म्हणजे या गावाला पांडवकालीन इतिहास लाभलेला असून स्वयंभू महादेव मंदिर, 4 प्राचीन तलाव, घोडेबाव विहीर आणि अनेक मंदिरं यामुळे असगणी अधिकच धार्मिक व ऐतिहासिक महत्त्वाचं ठिकाण आहे. फडकले यांच्या मते या उपक्रमामुळे असगणी गावात पर्यटन वाढेल आणि स्थानिकांना रोजगाराची मोठी संधी निर्माण होईल. धबधब्याचं सौंदर्य, त्या सभोवतालचा निसर्ग आणि गावाचा इतिहास यामुळे असगणी हे नवं टुरिस्ट स्पॉट होण्याची शक्यता आहे. माणगाव तालुक्यातील निजामपूर ग्रामपंचायत हद्दीत येणाऱ्या कोस्ते बुद्रुक भागातील बेकायदेशीर दगडखाणी आणि स्टोन क्रशर यांवरती तातडीने कारवाई व्हावी अशी जोरदार मागणी सरपंच राजाभाऊ रणपिसे यांनी केली आहे. त्यांनी माझे कोकण न्यूज चॅनलच्या माणगाव प्रतिनिधींशी बोलताना स्पष्ट सांगितलंय की या खाणींमुळे पर्यावरणाचा बिघाड होतोय, धुळीमुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आलंय आणि रस्त्याचीही चाळण झाली आहे. प्रशासनाकडे वारंवार तक्रारी करूनही ठोस पावलं उचलली जात नाहीयेत. त्यामुळे तहसीलदार आणि प्रांत अधिकाऱ्यांनी आता प्रत्यक्ष येऊन परिस्थिती पाहावी आणि कारवाई करावी असा इशारा त्यांनी दिला आहे. स्थानिक ग्रामस्थांनीही या संदर्भात नाराजी व्यक्त केली आहे.
बागायतीसाठी मी माझी जमीन लेवल करीत असताना सर शासकीय रॉयल्टी 100-500 भरली असताना 5 गुंठ्यात भरावा करून मला 3 कोटीचे दंड ठोठवले जातात. तसंच इतर मोठ्या प्रमाणात MIDCत असो, माझ्या समोरचे भरावे असो किंवा या भागात चालणाऱ्या क्वारी आहेत, यांना कुठल्याही तऱ्हेचा दंड केला जात नाही. आणि जर त्या पद्धतीने दंड केला तर या विभागातून किमान 500 कोटी सरकारला रॉयल्टी जमा होईल. या बाबतीत मी माननीय मुख्यमंत्री, महसूल मंत्री यांच्याकडे 20/7/2000ला अर्ज केला होता, परंतु काही दबावापोटी त्या अर्जाची चौकशी न होताना फाईल बंद करण्यात आल्या.
आज कोस्ते बुद्रुक या गावात सावळाशे क्वारी आहे आणि ती क्वारी गेले 15 वर्षे चालत आहे. तिथल्या स्थानिक आदिवासींना पंतप्रधान इंदिरा आवास योजना मिळाल्या घराला तडे गेले आहेत. त्यांच्या सार्वजनिक शासकीय इमारती आहेत, त्यांचे पत्रे फुटलेले आहेत. कोस्ते बुद्रुक आदिवासी वाडी येथील बौद्ध समाजांच्या घरांना तडे गेले आहेत. माझं स्वतः RCC घर असून माझ्या घरात देखील मोठ्या प्रमाणाचे आवाज होतात. माझे नातू घरातून बाहेर पडतात. अशा परिस्थितीची असताना देखील इथले असणारे तहसीलदार, प्रांत, माननीय जिल्हाधिकारी याच्याकडे हेतू पुरस्कार दुर्लक्ष करीत आहेत आणि गरिबांच्या जीवनाशी खेळत आहेत. वारंवार मांडवकरवाडी, कोस्ते बुद्रुक आदिवासीवाडी आम्ही मंडळींनी मी स्वतः वैयक्तिक लेखी तक्रारी केलेल्या असून त्याच्याकडे त्या दडपणापोटी दाबल्या जात आहेत. ते याची कसून चौकशी व्हावी, चौकशी होत नाही म्हणून ना इलाज असतो आम्हाला पुणे येथे हरित मंच या विभागाकडे तक्रार करणं भाग पडलेलं आहे. नजीकच्या काळात आम्ही उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल करणार आहोत. आता तरी अधिकाऱ्यांनी आदिवासी व बौद्ध बांधवाच्या आमच्या गरीब लोकांच्या जीवनाशी खेळू नये अशी माझी विनंती आहे. यापुढे जर त्यांनी लवकर क्वारी बंद केली नाही तर आम्ही तहसीलदार पार साहेब यांच्याकडे उपोषणाला बसणार आहोत.
रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूण तालुक्यातील धामोली भोजनेवाडी येथून 76 वर्षांच्या लक्ष्मी बाब्या ठसाळे या आजी 18 मे 2025 रोजी घरातून बाहेर पडल्या आणि त्यानंतर त्या हरवल्या आहेत. त्या गेल्या तेव्हापासून घरच्यांचा त्यांच्याशी कोणताही संपर्क झालेला नाहीये. लक्ष्मी आजींचं वर्णन पुढील प्रमाणे आहे. रंग गोरा, उंची अंदाजे 5 फूट 4 इंच आणि त्या जेव्हा हरवल्या तेव्हा त्यांच्या अंगावरती लाल रंगाची साडी होती. कोणालाही या आजींबद्दल काही माहिती मिळाल्यास कृपया दिलेल्या नंबरवरती संपर्क साधावा. आपल्या छोट्याशा मदतीने एका कुटुंबाला मोठा दिलासा मिळू शकतो. कृपया ही माहिती जास्तीत जास्त शेअर करा. रायगड आता तिसऱ्या मुंबईकडे झेपावतोय. त्यामुळे आजचे विद्यार्थी शिक्षण घेताना भविष्यातील रोजगाराच्या संधी ओळखून पुढे जावं असं स्पष्ट आणि प्रेरणादायी आवाहन भाजप महिला मोर्चाच्या दक्षिण रायगड जिल्हाध्यक्षा चित्राताई पाटील यांनी केलं आहे. भारतीय जनता पक्ष आणि युवा मोर्चाच्या वतीने पेझारी येथे पार पडलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांच्या गुणगौरव सोहळ्यात त्या बोलत होत्या. 10वी, 12वी व शिष्यवृत्ती परीक्षेत यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमात पालक आणि विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग होता. रायगड जिल्ह्यात नवी मुंबई विमानतळामुळे उद्योजकतेच्या मोठ्या संधी उपलब्ध होणार आहेत. अशा पार्श्वभूमीवरती विद्यार्थ्यांनी फक्त मार्कापुरते नव्हे तर कौशल्यावरती लक्ष केंद्रित करण्याची गरज आहे असं त्यांनी नमूद केलंय. कार्यक्रमाला अनेक भाजप पदाधिकारी, सरपंच व ग्रामस्थ उपस्थित होते.
आज भारतीय जनता पार्टी आणि महिला मोर्चा, युवा मोर्चातर्फे आम्ही 10वी 12वीच्या ज्या ग्रामीण भागातील टॉप आलेली जी मुलं होती त्यांचा गुणगौरव सोहळा ठेवलेला. एकंदरीत ग्रामीण भागातील मुलांना करिअर गायडन्ससुद्धा गरजेचं असतं, जेणेकरून फक्त गुणगौरव सोहळा म्हणजे त्यांनी जे 10वी 12वीमध्ये जे काही यश मिळवलेलं आहे त्याचा सन्मान नव्हता, तर पुढची जी त्यांच्या आयुष्याची वाटचाल आहे त्याच्यासाठी येणारी तिसरी मुंबई आणि आंतरराष्ट्रीय विमानतळ ह्याच्यासाठी त्यांना कुठल्या प्रकारचं शिक्षण गरजेचं आहे, येणाऱ्या इंडस्ट्रीसाठी, उद्या येणाऱ्या कॉर्पोरेटसाठी त्यांना कुठल्या प्रकारच्या सर्व्हिसेससाठी त्यांचं कुठलं शिक्षण गरजेचं आहे ह्याची चर्चा होणंसुद्धा गरजेचं होतं. त्यामुळे ते फायदे त्यांना मिळत असताना आपण फक्त स्थानिक पुत्र आहोत किंवा भूमिपुत्र आहोत म्हणून आम्हाला नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत, त्याच्यापेक्षा आम्ही आमच्या मेरिटने, आम्ही आमच्या कर्तृत्वाने आणि आम्ही आमच्या interview मध्ये पास झालेलो आहोत आणि या नोकरीसाठी आम्ही पात्र आहोत, ही क्षमता त्यांच्यामध्ये यायला पाहिजे. तर त्यांनी आज निर्णय घेतला पाहिजे की कुठल्या प्रकारचं शिक्षण त्यांना घ्यायचं आहे आणि ही चर्चा करण्यात आली आणि त्याचप्रकारे त्यांचा गुणगौरव करण्यात आला.
रायगड जिल्ह्यात पुन्हा एकदा निसर्गाने रौद्र रूप धारण केलंय. कर्जत तालुक्यात कालपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे उल्हास नदीचे पाणी पातळी झपाट्याने वाढत आहे. सकाळपासूनच पावसाचा जोर देखील अधिक असल्याने कर्जत परिसरात पूरजन्य परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवरती रायगड जिल्हा प्रशासनाने रेड अलर्ट जारी केलाय. सर्व यंत्रणांना देखील सतर्क राहण्याचे आदेश दिले आहेत. प्रशासनाकडून नदीकाठच्या गावांवरती विशेष लक्ष ठेवण्यात येत आहे. नागरिकांनी अनावश्यक घराबाहेर न पडण्याचे आवाहनही करण्यात आले. सध्याच्या पावसाच्या पार्श्वभूमीवरती जिल्ह्यातील स्थिती अत्यंत गंभीर असून खबरदारी घेणं गरजेचं आहे. रत्नागिरी जिल्ह्यात गुन्हेगारांवरती वचक ठेवत वेळच्या वेळी गतिमान कारवाई करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांचा आज लांजा पोलीस स्टेशनमध्ये गौरव करण्यात आला. विशेषतः जिल्ह्यात होणाऱ्या गांजाच्या तस्करी प्रकरणी उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल काही निवडक अधिकाऱ्यांना प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. सावर्डे पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक पांडुरंग चव्हाण, रत्नागिरी ग्रामीणचे सहाय्यक फौजदार महेश टेमकर आणि शहर पोलीस निरीक्षक नितीन ढेरे यांचा यामध्ये विशेष सन्मान करण्यात आला. हा सन्मान कोकण परिक्षेत्राचे पोलीस महानिरीक्षक संजय दराडे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक नितीन बगाटे, अप्पर पोलीस अधीक्षक महामुनी तसेच लांजा पोलीस स्टेशनचे निरीक्षक निळकंठ बगळे यांच्यासह इतर अधिकारीही उपस्थित होते.
रत्नागिरीतील वाटद खंडाळा येथील श्रीमती पार्वती शंकर बापट काशीनाथ महाविद्यालयात जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या वतीने कायदे साक्षरता कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमात बालकांचे हक्क, बाल न्याय व्यवस्था आणि त्यांच्या संरक्षणासंदर्भातील विविध कायद्यांबद्दल माहिती देण्यात आली. प्राधिकरणाचे सचिव RR Patil यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधत बालकांविषयी असलेल्या कायद्यांची माहिती दिली. विधी संघर्षित बालक, संरक्षणाची गरज असलेले बालक तसेच बालकांवरील अन्याय अत्याचार निवारणासाठी सुरू असलेल्या सेवांबाबत माहिती दिली. अस्पृश्यता निवारण आणि जातीय सलोखा याबाबतही त्यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. यावेळी ॲडव्होकेट उन्मेष मुळे यांनी राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरणाच्या 2024 मधील योजनांची माहिती दिली आणि बालकांचे शिक्षण अधिकार यावरती विद्यार्थ्यांशी थेट संवाद साधला. कार्यक्रमाला महाविद्यालयाचे उपाध्यक्ष श्री आढाव, सचिव श्री बोरकर, प्राचार्य श्री जगताप आणि इतर मान्यवर उपस्थित होते. गुणदे ग्रामपंचायतीच्या वतीने एक पेड माँ के नाम या विशेष उपक्रमाअंतर्गत वृक्ष लागवड कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाला माजी सहाय्यक गटविकास अधिकारी करपे साहेब, कृषी विस्तार अधिकारी कुरईराव गावडे, लोहार साहेब, पंचायत समितीच्या अनुश्री आमरे तसेच गुडलक नेरोलॅक कंपनीचे देसाई साहेब आदी मान्यवर उपस्थित होते. ग्रामस्थांनीही उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. कार्यक्रमात फक्त झाड लावण्यापुरतं नव्हे तर त्या झाडांची काळजी घेण्याचा संकल्पही करण्यात आला. पर्यावरण रक्षण आणि पुढच्या पिढीला हिरवगार गाव मिळावं यासाठी ग्रामस्थांच्या या सहभागाचं सर्वत्र कौतुक होत आहे. पेण तालुक्याचे सुप्रसिद्ध आणि गरिबांचे डॉक्टर म्हणून ओळखले जाणारे स्वर्गवासी डॉक्टर LD Patil यांच्या प्रथम पुण्यतिथीनिमित्त म्हाडा कॉलनीत रविराज फार्म हाऊस येथे त्यांच्या पुतळ्याचे अनावरण करण्यात आले. यावेळी पाटील कुटुंबियांसह अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. डॉक्टर पाटील हे गरिबांसाठी समर्पित डॉक्टर होते. त्यांनी अनेक गरजू रुग्णांना अगदी मोफत उपचार दिले. त्यांच्या या समाजसेवेचा वारसा आता त्यांचे सुपुत्र डॉक्टर युवराज पाटील पुढे चालवणार आहेत. यावेळी पाटील कुटुंब, उद्योगपती, डॉक्टर आणि गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांच्या डोळ्यात पाणी तरळत होते. एक संवेदनशील सेवाभावी डॉक्टर आपल्यात नसल्याची खंत यावेळी व्यक्त होत होती. यासह बातमीपत्रामध्ये वेळ झाली आता इथेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे kokan.